मी कधी गेलेच नाही कुठं तर दवाखान्यात, एवढं आलंच नाही दुखणं.
असं. आता चालून बघा बरं, काय वाटतं बघा, काय वाटतं आता? हलका झाला ना आता? फरक पडला आजी आता?
निम्म्याला वर.
निम्म्याला पडला का? बरं. तुम्ही सर्व बेलेवरून आलेले हा?
हा.
हो. आता ही काहींची दुसरी वेळ आहे तर काहींची पहिली वेळ आहे. हा, तुम्हाला काय त्रास होता ताई?
मला घोट्याचा त्रास होता. मी इथं आल्यावरती माझा घोट्याची सूज कमी झाली आणि थोडं म्हणजे पाया चालायला यायला लागलं, थोडा प्रॉब्लेम कमी झाला माझा चांगला, म्हणजे निम्म्यापैकी.
अच्छा. हा, चालायला लागला. बरं, निम्म्यापैकी म्हणजे 50% तुम्हाला फरक पडला.
हा हा, 50% चांगलं झालं.
अच्छा, आणि डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला?
डॉक्टरने मला गॅप सांगितलं होतं पायाला आणि हाडच वाकडं होतं माझं.
अच्छा अच्छा, बरं बरं, बरोबर, हाड वाकडं.
आता हाडाचं म्हणजे हाड जाग थोडं आलंय जागेवर आणि सूज कमी झाली.
हं, सूज कमी झाली.
हा.
मावशीकडे काय? मावशी, तुम्हाला काय त्रास होता?
मला गुडघ्याला झीज झाली होती.
अच्छा,
आणि मुंबईला गेले, डॉक्टरने ऑपरेशन करायला सांगितलं.
असं.
हा, इथं आल्यापासून म्हणजे 3 हिश्श्याने फरक पडलाय.
तीन हिशांना म्हणजे 70-75%. काय करता येत नव्हतं तुम्हाला पहिलं?
म्हणजे मला पायऱ्या तीन पायऱ्या हे होत नव्हत्या, यांगता येत
पायऱ्या होत नव्हत्या. आणि मांडी घालायला
नाही, पाय दुखत होता मांडी घाल.
पाय दुखत होता. आता मांडी?
मग हा, आता इथे मांडी घालता इथे थोडं थोडं म्हणजे घालते मांडी, पण म्हणजे लय नाही, पण मांडी घालते आता.
आता मांडी. अच्छा अच्छा, म्हणजे पहिल्यापेक्षा 75% फरक पडला, रुपयात 12.
लय. हा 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 हा.
बरं, या मावशी आजीला काय त्रास होता?
सांग मावशी, काय गुडघा
मला गुडघा दुखत होता, मांडी घालता येत नव्हती मला.
थांब 2 मिनिटं आजी. हां, मांडी घालता येत नव्हती का?
हा,
हां,
दरवाटा.
फक्त गुडघ्याचा त्रास, चालता येत नव्हतं.
आणि बर, चालता येत नव्हती.
हा, आता बरं वाटतं.
आता काय वाटतंय? बरं वाटतंय ना आता? बरं बरं. किती दिवसापासून त्रास होता आजी तुम्हाला?
मला मग 2-3 वर्ष त्रास होता.
3 वर्षापासून त्रास होता. डॉक्टरला दाखवलं होतं का?
डॉक्टरकडे जायचे, खा गोळ्या राम काही तेवढं पुरतं तेवढं राहायचं.
असं. वय किती तुमचं आजी?
70.
70 वय. अरे वा. काय आता चांगलं वाटतंय ना व्यवस्थित?
हा.
बरं बरं. भीती नाही ना वाटली आमच्या उपचारांना?
नाही नाही.
नाही, आजी नाही घाबरली, नाही घाबरली.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. या आजींकडे द्या मला. हां, तुम्हाला काय त्रास होता मावशी?
मला म्हणजे मांडीच घालता नव्हती आधी.
मांडी येत नव्हती, पाय पण वळवता येत नव्हते.
नव्हती घालता. नव्हता.
किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
हे जवळजवळ 3 वर्षे.
3 वर्षापासून. आता मांडी घालता यायला लागली.
हा, आता आज म्हणजे पण मांडी घालता आली मला पाय पण.
अच्छा, माझ्याकडे ही तुमची दुसरी वेळ आहे ना?
पहिली.
पहिली वेळ आहे का?
पहिली.
पहिल्याच वेळात तुम्हाला आता मांडी घालता यायला लागली.
हा हा.
आधी काही भीती वाटायची का आमच्या उपचाराला?
नाही नाही, <laughs> काहीच नाही.
नाही ना? आराम वाटला ना व्यवस्थित?
हा.
ठीक आहे, द्या, मावशीकडे द्या. मावशी, तुम्ही दुसरी वेळ वाटते तुमच्या ना?
हा हा, दुसरी.
हा. काय त्रास होता तुम्हाला?
गुडघ्याचाच.
गुडघ्याचा त्रास होता.
हा.
आता काय वाटतं गुडघ्याला?
आता हलका हलका वाटतं.
हलका आला.
हम्म.
पहिले काय मांडी घालता यायची की नव्हती?
चमकत राहायचा सारखा.
चमकत राहायचं, चालताना चढताना टोचल्यासारखं वाटत होतं का?
हा, चमकायचं. हा.
आता व्यवस्थित वाटतंय ना?
आता बरं वाटते.
बरं वाटतंय.
हम्म.
तुम्हाला काय त्रास होता मग? हां. हां.
मला मानाचा कमरेचा लई त्रास होता.
हां, अच्छा, आता किती फरक वाटतो?
मग आता निम्मा फरक वाटतो.
निम्मा फरक वाटतो.
हा.
मान पण भरपूर दुखत होती.
हा, मान पण अन कंबर पण.
हां,
हा, एक बाजू अख्खी अर्धी माझी दुखायची.
बरोबर. पूर्ण अख्खी बाजू मान पाठ अशी पूर्ण कळा लागत होता.
हा, पाठ, हा.
अंगठ्याला बी भरपूर कळा होता तुमच्या.
हा.
आता मोकळं वाटतंय ना?
हा, आता मोकळं वाटते.
किती फरक वाटतोय तुम्हाला आता?
तरी निम्मा फरक वाटतो.
निम्मा फरक वाटतोय. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हम्म.